कांद्याला काळोखी, वजन आणि चमक हवी आहे? मग एकच विश्वास, फार्मासियाचं रायझर गोल्ड. कांदा पिकाच्या संपूर्ण विकासासाठी Farmasia ॲग्रो इंडस्ट्रीज घेऊन आले आहे रायझर गोल्ड. शेतकरी बांधवांचा विश्वास जिंकणारे, परिणाम हमखास देणारे. रायझर गोल्डच्या वापराने कांद्याला येते घनदाट काळोखी आणि पाती होतात गडद हिरव्या, मजबूत आणि जाड. फार्मासियाचे विशेष सूत्र जमिनीत पडून राहिलेली अन्नद्रव्य झटपट विघटन करून उपलब्ध करते, म्हणून पिकाची वाढ होते दुपटीने, जलद आणि प्रभावी. पातींचे फुटवे वाढून कांद्याची मान, दांडे आणि पोगर अधिक जाड, मजबूत बनतात. सर्व प्रकारचा जैविक व अजैविक ताण कमी करून पिकाची रोगप्रतिकारशक्ती वाढवते. शेतकऱ्याचा खरा साथीदार Farmasia riser gold. रासायनिक खतांची गरज लक्षणीय कमी, म्हणून शेती होते पर्यावरणपूरक आणि शाश्वत. मुळांची होते जोमदार वाढ. कांद्याचा आकार, वजन आणि चमक वाढते. संपूर्ण पिकात दिसतो ताकदीचा फरक. मिळते एकसारखा विकास, एकसारखी काढणी आणि मार्केटमध्ये मिळतो जास्त भाव, जास्त उत्पन्न. वापरण्याचे प्रमाण एक लिटर प्रति एकर. Farmasia riser gold, कांद्याला ताकद, शेतकऱ्याला फायदा.